नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचं प्रकरण दुसरं वर्ग समीकरणे पाहत आहोत. यातला सराव संच 2.1. तर प्रश्न पहिला आणि दुसरा आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला. आज आपण प्रश्न तिसरा पाहत आहोत. खालील समीकरणे ए एक्स वर्ग प्लस बी एक्स प्लस सी बरोबर 0 या स्वरूपात लिहा. प्रत्येकातील ए बी सीच्या किमती ठरवा. तर पहिलं उदाहरण आहे 2y बरोबर 10 वजा वायचा वर्ग. तर आता सुरुवातीला आपण वर्ग वाय वर्ग इकडच्या साईडला घेऊया. तर मायनसचे वाय वर्ग काय होतील? प्लस. हे 2 वाय तसेच, हे प्लस 10 आहेत बरोबरच्या पुढे, प्लस आहेत बरोबरच्या अलीकडे घेतले तर किती होतात? मायनस 10 बरोबर 0. आता ह्या रूपात समीकरण आणलं. आता सामान्य रूप समीकरणाचं याच्याशी तुलना करूया. सामान्य रूप ए वाय वर्ग प्लस बी वाय प्लस सी बरोबर 0 शी तुलना करून एची किंमत काढायची. ए वाय वर्ग, वाय वर्गाचा सहगुणक काय आहे? 1. नसेल दिला तर तो किती असतो? 1. एची किंमत 1. बी वायचा सहगुणक किती आहे? 2. सी, सी म्हणजे कॉन्स्टंट नंबर वजा 10. तर हे आलं पहिलं उदाहरण. मूळ समीकरणाशी तुलना करून ए बी सीच्या किमती काढल्या. यामधलं आपण आता दुसरं उदाहरण पाहत आहोत. एक्स वजा एकचा वर्ग बरोबर 2 एक्स अधिक 3. आता हे सोडवायचे. एक्स वजा एकचा वर्ग, इथं विस्तार सूत्र वापरणार आहेत आपण. पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग वजा एक्स आणि एक्सचा गुणाकार एक, एक आणि एक्सचा गुणाकार नुसते एक्स, त्याची दुप्पट करायची 2 एक्स प्लस दुसऱ्या पदाचा वर्ग एकचा वर्ग 1 बरोबर 2 एक्स अधिक 3. तर पहा, हे विस्तार सूत्र वापरलेले आपण. एक्स वर्ग वजा 2 एक्स अधिक 1 बरोबर 2 एक्स अधिक 3. तर पहा, आता एका साईडला सगळे घ्यायचे. एक्स वर्ग वजा 2 एक्स अधिक 1, हे 2 एक्स प्लसचे आहेत, इकडे आले तर काय होतील? मायनस, आणि 3 प्लस आहेत, इकडे आले तर काय होतील? मायनस. आता पहा, एक्स वर्ग तसेच मायनस 2 आणि मायनस 2 किती होतात? मायनस 4. दोन्ही मायनस असेल तर बेरीज करायची, दोन्हीला जे मायनस साईन आहे ते द्यायचं. आता ती वजा 3 आणि 1, मोठ्यातून लहान वजा करायचं. 3मधून 1 गेले 2 आणि साईन मोठ्या संख्येचं वजा 2 बरोबर 0. तर आता पुन्हा तुलना करायची. एक्स वर्ग प्लस बी एक्स प्लस सी बरोबर 0. सामान्य रूप तुलना करून एची किंमत एक्स वर्गाचा सहगुणक 1, बीची किंमत एक्सचा सहगुणक वजा 4 आणि सीची किंमत वजा 2. ए, बी, सी तिन्ही किमती आपण काढलेल्या आहेत. आता तिसरं उदाहरण पाहूयात आपण. एक्स वर्ग अधिक 5x, x वर्ग अधिक 5x बरोबर वजा कंसात 3 वजा एक्स. पहा, एक्स वर्ग तसेच अधिक 5x तसेच बरोबर हे मायनसनी कंसाला गुणायचं, इथे काय होईल मायनस 3 आणि हे मायनस मायनस काय होईल प्लस एक्स, एक्स वर्ग प्लस 5x हे बरोबरच्या पुढच्या सगळे आपण अलीकडच्या साईडला घेऊ. तर मायनस 3 काय होते प्लस आणि एक्स प्लसचे मायनस बरोबर 0. आता पहा, एक्स वर्ग तसेच मायनस प्लस 5x आणि मायनस एक्स, मोठ्यातून लहान वजा करतो. 5 एक्समधून एक एक्स केला 4x आणि साईन मोठ्या संख्येचं अधिक 3 बरोबर 0. आता सामान्य रूप ए एक्स वर्ग प्लस बी एक्स प्लस सी बरोबर 0 ही तुलना करून तुलना केली तर एची किंमत एक्स वर्गाचा सहगुणक 1, बीची किंमत एक्सचा सहगुणक 4 आणि सीची किंमत 3. आता चौथं पाहणार आहेत आपण. यातलं चौथं आहे 3m वर्ग बरोबर 2m वर्ग वजा 9. तर 3m वर्ग तसेच हे 2m वर्ग बरोबरच्या पुढे तर प्लस आहे, तिकडे घेतलेत काय होतील मायनस आणि मायनस 9 काय होते प्लस बरोबर 0. आता पहा, 3m वर्गमधून 2m वर्ग गेले किती राहतात m वर्ग अधिक 9 बरोबर 0. आता m वर्ग, यमचं पद नाही तर आपण किती घेणार 0m अधिक 9 बरोबर 0. सामान्य रूप सामान्य रूप ए एम वर्ग प्लस बी एम प्लस सी बरोबर 0 शी तुलना करून एची किंमत एम वर्गाचा सहगुणक ए, बी एमचा सहगुणक 0, सी बरोबर 9. ए, बी, सी तिन्ही किमती आपण काढलेल्या आहेत. आता या.